Nirma washing powder nirma, दूध सी सफेदी nirma से आये, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, हेमा रेखा जया और सुषमा सबकी पसंत nirma. मंडळी एकोणीसशे ऐंशी नव्वदच्या दशकात टीव्हीवरची जाहिरातींमधली ही सगळ्यात लोकप्रिय जाहिरात आता तिशीच्या थोडं मागे पुढे असलेल्या पिढीला नक्कीच आठवत असेल. अजून एक जाहिरात आठवते का बघा. तुम हुस्न परी तुम जाने जहा, तुम सबसे हसी तुम सबसे जवा, सौंदर्य साबुन nirma. आठवली ना? हम्म आता अनेक बहादरांना त्या जाहिरातीसह त्यामध्ये त्या काळात बादशीन दिलेल्या सोनाली बेंद्रेची घायाळ करणारी अदाही आठवली असेल. आता तुम्ही म्हणाला आज योगडी जुन्या पुराण्या जाहिराती सांगून आम्हाला काय मागच्या सोनेरी काळात कशाला न्यायला लागलाय? तर मंडळी आज आपण बोलणार आहोत या लोकप्रिय जाहिरातींनी घराघरात पोहोचलेल्या nirma कंपनीबद्दल. एक पांढरा स्कर्ट घातलेली चिमुकली मुलगी nirma डिटर्जंटच्या पाकिटावर छापलेली असायची, आठवतंय का? एकेकाळी अत्यंत यशस्वी ब्रँड असलेली nirma कंपनी ही डिटर्जंट क्षेत्रातील हिंदुस्तान लिव्हर लिमिटेड या बड्या कंपनीची मजबूत प्रतिस्पर्धी होती. nirma कंपनी अजूनही भारतीय ग्राहकांच्या मनात चांगलीच रुळलेली आहे, परंतु तीस वर्षांपासून बाजारपेठेत मजबूत स्थिती असूनही nirma कंपनीच्या बाजारपेठेतील अस्तित्वाला गेल्या काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणात हादरे बसत आहेत. म्हणजे एकेकाळी अत्यंत लोकप्रिय ब्रँड ठरलेल्या nirma कंपनीची सुरुवात कशी झाली आणि आता घसरण का झाली आहे, nirma कंपनीचे संस्थापक कोण आणि पाकिटावरील ती पांढऱ्या स्कर्टमधली मुलगी नेमकी कोण आहे, सविस्तर पाहूया या व्हिडिओमधून. होतकरू नवीन उद्योजकांनी तर हा व्हिडिओ आवर्जून पाहायलाच हवा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे nirma कंपनीचे संस्थापक होते गुजरातमधील करसनभाई पटेल, एका शेतकऱ्याचा मुलगा आणि विज्ञान पदवीधर आणि केमिस्ट म्हणजेच रसायनशास्त्रज्ञ अशी त्यांची ओळख होती. सुरुवातीला लालभाई समूहाच्या मालकीच्या अहमदाबादमधील न्यू कॉटन मिल्समध्ये लॅब टेक्निशियन म्हणून ते काम करत होते. यानंतर त्यांनी एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये गुजरात सरकारच्या खाण आणि भूविज्ञान विभागात रसायनशास्त्रज्ञ म्हणून काम केलं. आपल्या प्रयोगशाळेतील कौशल्याचा वापर करून पटेल यांनी सोडा ॲश आणि इतर साहित्य वापरून डिटर्जंट तयार करण्याचा प्रयत्न केला. एकदा डिटर्जंटचा फॉर्म्युला तयार केल्यावर त्यांनी पार्ट टाइम व्यवसाय म्हणून त्यांच्या शंभर चौरस फुटांच्या बागेत डिटर्जंट तयार करायला सुरुवात केली. त्यांनी त्यांची मुलगी निरुपमा यांच्या स्मरणार्थ डिटर्जंटचं नाव ठेवलं, जिला nirma म्हणून ओळखलं जातं, जिच्या दुर्दैवी निधनाचं स्मरण पॅकेजिंगवर आणि टीव्ही जाहिरातींमध्ये दाखवलेल्या पांढऱ्या पोशाखातील मुलीद्वारे केलं गेलं.
घराशेजारच्या परिसरातून पायी चालत करसनभाई पटेल यांनी त्यांचं डिटर्जंट घरोघरी अवघ्या साडेतीन रुपये प्रति किलो दरानं विकायला सुरुवात केली. ही किंमत हिंदुस्तान लिव्हर लिमिटेडच्या पंधरा रुपये प्रति किलोच्या सर्फपेक्षा लक्षणीयरित्या स्वस्त होती. निरमाची किंमत सर्फपेक्षा खूपच कमी असल्यानं ती ग्रामीण बाजारपेठेत झपाट्याने लोकप्रिय झाली आणि ग्राहकांच्या मनात एक प्रिय, कमी किमतीचं आणि पैशासाठी मूल्य असलेलं घरगुती डिटर्जंट म्हणून स्थान मिळवलं. करसनभाईंनी कामावर जाताना पंधरा किलोमीटरच्या दैनंदिन सायकल प्रवासादरम्यान दररोज सरासरी पंधरा ते वीस पॅकेटची विक्री केली, ज्यामुळे त्यांच्या मूळ गाव रुपपूर गुजरातमध्ये निरमाच्या मागणीत मोठी वाढ झाली. व्यावसायिक क्षमता ओळखून करसनभाई पटेल यांनी निरमावर लक्ष केंद्रित करण्यासाठी तीन वर्षांनी त्यांची नोकरी सोडली. उच्च दर्जा आणि परवडणाऱ्या किमतींमुळे निरमानं गुजरातमधील मध्यम आणि निम्न मध्यम वर्गात पटकन लोकप्रियता मिळवली. मोठ्या शहरांमधून बाहेरून विस्तार करण्याच्या पारंपरिक धोरणापासून दूर जात निरमानं सर्फसारख्या प्रतिस्पर्ध्याचं वर्चस्व असलेल्या समृद्ध भागांऐवजी द्वितीय आणि तृतीय श्रेणीतील शहरं आणि ग्रामीण भागाला लक्ष्य करून तळागाळापर्यंत जाण्याचा दृष्टिकोन स्वीकारला. तथापि अहमदाबादमध्ये सुरुवातीच्या यशानंतरही निरमाला किरकोळ विक्रेते शोधण्यात आव्हानांचा सामना करावा लागत होता, कारण दुकानं नव्या डिटर्जंटचा साठा करण्यास टाळाटाळ करायची. विक्रीला चालना देण्याच्या प्रयत्नात करसनभाईंनी दुकानदारांना क्रेडिट दिलं, परंतु रकमेचा वेळेत परतावा न झाल्यानं यामध्ये त्यांचं लक्षणीय नुकसान झालं. यामुळे त्यांच्या टीमला रिटेल आउटलेट्समधून सर्व न विकलेले nirma पॅकेट्स परत मागवावे लागले. परिणामी कंपनीला यामध्ये आणखी आर्थिक फटका बसला. मात्र व्यवसाय म्हटलं की चढ उतार असतातच. अशा विविध संकटांना न जुमानता करसनभाई पटेल यांनी मोठ्या हिमतीनं आणि नाविन्यपूर्ण दृष्टिकोनानं अखेरीस व्यावसायिक कक्षा रुंदावत nirma ब्रँडला भारतातील घराघरात पोहोचवलं. करसनभाईंनी ब्रँडबाबत जागरूकता वाढवण्यासाठी सुनियोजित प्रमोशन स्ट्रॅटेजी वापरली. टीव्हीच्या माध्यमातून nirma डिटर्जंटसह विविध उत्पादनांच्या जाहिराती जनमानसात अत्यंत लोकप्रिय झाल्या. यामुळे nirma ब्रँड लोकांमध्ये प्रचंड प्रसिद्ध झाला. निरमाच्या जाहिरातींनी सर्फसारख्या प्रतिस्पर्ध्यांच्या जाहिरातींना लोकप्रियतेत मागं फेकलं. एका बाजूला सर्फसारख्या स्पर्धक ब्रँड्सनी जाहिरातीत गृहिणींना कंटाळवाणं वाटणाऱ्या कामांचं चित्रण केलं असताना निरमाच्या जाहिरातींनी मात्र ग्राहकांना आनंद देणारं काम खेळकर आणि आकर्षकपणे सादर केलं. या जाहिरातींच्या प्रयत्नांमुळे एकोणीसशे ऐंशीच्या दशकात nirma डिटर्जंटची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये निरमाने सर्फला मागं टाकून भारतातील सर्वात लोकप्रिय डिटर्जंट बनण्यासाठी एक मैलाचा दगड गाठला. पाहता पाहता एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत निरमाने देशाच्या डिटर्जंट मार्केटमध्ये साठ टक्के वाटा उचललेला होता.
nirma कंपनीने तिच्या मूळ उत्पादनाच्या पलीकडे जात आंघोळीच्या साबणासह सोडा ॲश, मीठ आणि स्कॉरिंग आयटम यासारखी नवीन उत्पादनं सादर केली. nirma ब्रँडच्या यशामुळं एफ एम सी जी क्षेत्रातील दिग्गज हिंदुस्तान लिव्हर लिमिटेड खडबडून जागी झाली आणि तिनं एका अत्यंत सिक्रेट ऑपरेशनची आखणी केली. ऑपरेशन स्टिंग म्हणजेच strategy to inhibit Nirma's growth. निरमाच्या वाढीस प्रतिबंध करण्याची रणनीती म्हणून हिंदुस्तान लिव्हर लिमिटेडने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये व्हील washing powder लॉन्च केली. मात्र तरीही हिंदुस्तान लिव्हर लिमिटेडच्या प्रयत्नांना न जुमानता निरमाने आपला दबदबा कायम राखला. जवळपास निरमाने साठ टक्के बाजार हिस्सा धारण केला होता. निरमाची वैशिष्ट्यपूर्ण जाहिरात दूध सी सफेदी nirma से आये, रंगीन कपडा भी खिलखिल जाए यामुळे nirma एक दशकाहून अधिक काळ बाजारात टिकून राहिला. nirma ब्रँडची दीपिकाजी पात्र सर्फच्या ललितांजींशी स्पर्धा करत डिटर्जंटच्या मार्केटमध्ये एक प्रसिद्ध व्यक्ती बनली. निरमानं आपल्या उत्पादनाच्या तीन चार टक्के प्रमाणात शेअर मार्केटिंगसाठी वाटप केले, जे स्पर्धकांनी वापरलेल्या सहा टक्के शेअरपेक्षा लक्षणीयरित्या कमी होते. nirma ब्रँडनं वर्षानुवर्ष त्यांचा दर्जा आणि गुणवत्तेमध्ये सातत्य राखलं. एवढं दमदार यश असूनही निरमानं आपल्या उत्पादनाच्या पोर्टफोलिओमध्ये विविधता आणण्यासाठी टूथपेस्ट आणि केसांची काळजी उत्पादन सादर करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांना अनेक अडचणी आल्या. काळानुसार ग्राहकांचा प्राधान्यक्रम बदलू लागला होता. निरमाची कमी किंमत, nirma वापरल्यामुळे गृहिणींच्या हाताची होणारी जळजळ किंवा खरबरीत होणारी त्वचा, तसेच सामान्य ते मध्यमवर्गीय लोकांमध्ये असलेली लोकप्रियता यामुळे निरमाकडे एक चीप उत्पादन म्हणून पाहण्यात येऊ लागलं. nirma डिटर्जंटला एक प्रकारचा इंडस्ट्रीयल वास यायचा, तर दुसरीकडे व्हील सारख्या स्पर्धक ब्रँड्सनी देखील निरमाला खाली खेचण्यासाठी विविध प्रकारच्या क्लुप्त्या वापरल्या होत्या. व्हील वापरल्यामुळे हातांची जळजळ होत नव्हती. याशिवाय व्हील पावडर वापरल्यानंतर कपड्यांना एक अत्यंत रिफ्रेशिंग असा सुगंध यायचा. त्यामुळे व्हील गृहिणींमध्ये विलक्षण लोकप्रिय ठरू लागले होते. तर निरमाच्या कमी किमतीच्या रणनीतीचा जोर कमी होऊ लागला होता आणि ब्रँडला काही स्वस्त अनब्रँडेड स्पर्धकांविरुद्ध बाजारातील हिस्सा टिकवून ठेवण्यातही अडचणी येऊ लागल्या. nirma ब्लू आणि nirma केक सारखी उत्पादनं सादर करण्याचे कंपनीचे प्रयत्न सुद्धा कमी पडले. nirma डिटर्जंटसह इतर उत्पादनांमध्ये नाविन्यपूर्णतेचा अभाव जाणवू लागला. निरमाच्या बहुराष्ट्रीय आणि स्थानिक अशा दोन्ही स्पर्धकांनी त्यांच्या संदेशवहनातील दृश्यमानता, जाहिराती, व्यवहार्यता आणि उत्पादनाच्या परवडण्यावर लक्ष केंद्रित केलं असताना निरमाने प्रामुख्यानं परवडण्यावरच अधिक भर दिला. डिटर्जंट उत्पादनात वापरले जाणारे लिनियर अल्कली बेन्झिन आणि साबण निर्मिती वापरले जाणारे पाम तेल यासारख्या प्रमुख घटकांच्या किमतीत वाढ होऊनही निरमानं विस्तारित कालावधीसाठी किमती वाढवण्याचं टाळलं. एप्रिल दोन हजार सहा पासून nirma कंपनीच्या शेअरची किंमत आणि नफा सतत घसरत गेला. निरमाच्या पडझडीला जबाबदार असलेले प्रमुख कारणं जर आपण बघायची गेली तर सगळ्यात पहिलं म्हणजे नाविन्यपूर्णतेचा अभाव. म्हणजे निरमानं आपल्या उत्पादनांच्या श्रेणींमध्ये फारशा सुधारणा आणि नावीन्य दाखवलं नाही. बाजारपेठेतील आघाडीच्या स्थानामुळे निर्माण झालेली आत्मसंतुष्टतेची भावना आणि विकसनशील बाजारातील गतिशीलतेशी जुळवून घेण्यात आलेले अपयश यासाठी कारणीभूत ठरले. नंबर दोनला आहे ग्राहक धारणा. कमी किमतीच्या धोरणांमुळे ग्राहक हा nirma निकृष्ट ब्रँड समजू लागला. सर्फविल हे ब्रँड लोकांना प्रीमियम ब्रँड वाटू लागले होते, तर nirma हा अगदी सामान्य ब्रँड म्हणून ओळखला जाऊ लागला. कमी किमतीच्या उत्पादनांना ग्राहकांनी हलक्या दर्जाचं उत्पादन समजण्यास सुरुवात केल्यामुळे ग्राहकांची आवड कायम ठेवण्यात ते अपयशी ठरले. ग्राहक इकॉनॉमी ब्रँडमधून प्रीमियम खरेदीकडे वळाले. nirma या ग्राहकांच्या मानसिकतेमधील बदल जोखण्यात अपयशी ठरली. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फोकसचा अभाव. सुरुवातीची काही वर्ष वगळता निरमाला त्याची मुख्य क्षमता ओळखण्यासाठी, एका ब्रँडवर लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि त्याची ताकद समजून घेण्यासाठी संघर्ष करावा लागला. इतर नवी उत्पादनं कंपनीसाठी तोट्यात नेणारी ठरली, ज्यामुळे कंपनीच्या एकूण घसरणीला हातभार लागला. nirma कंपनी डिटर्जंट आणि इतर उत्पादनांमध्ये घसरणीला लागली असली तरी कंपनीने अलीकडच्या काळात सिमेंट उद्योगासह शैक्षणिक संस्थांच्या उभारणीमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करून नफा कमावला असल्याचं दिसून येतं. जर काळानुसार कंपन्यांनी उत्पादनांमध्ये बदल केले नाहीत, ग्राहकांची मानसिकता आणि गरज वेळोवेळी तपासली नाही, तर भल्या भल्या कंपन्यांनाही उतरती कळा कशी लागते हेच आपण या nirma कंपनीच्या उदाहरणामधून पाहू शकतो. तर मंडळी, nirma कंपनीच्या बाजारपेठेतील अस्तित्वाला धक्का बसण्यात अजून कोणते घटक कारणीभूत होते? नवउद्योजकांनी या उदाहरणातून कोणती प्रेरणा घ्यावी? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.